नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आमचा भजनाचा ग्रुप भजन तर सादर करतोच, पण गुरुवारी पंचपदीचे कुठे कुठे पंचपदीसाठी बोलवतात ना, तिकडेसुद्धा आम्ही जातो आणि पंचपदी सादर करतो बरं का. आम्ही एक तासाची पंचपदीची भजनं बसवलेली आहे. एक तासभर आम्ही पंचपदीचे भजनं म्हणतो आणि शेवटी दत्तात्रयाचा जोरदार गजर करतो. आम्ही चातुर्मासात तर चार महिने घरोघरी पंचपदी सादर करतो बरं का, दर गुरुवारी. तर असं हे पंचपदीतलं सुंदर भजन मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. तीन शिरे सहा हात, ऐकूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत, तया माझा दंडवत, तया माझा दंडवत. काखे झोळी पुढे श्वान, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान, नित्य जान्हवीचे स्नान, नित्य जान्हवीचे स्नान. माथा शोभे जटाभार, माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर, अंगी विभूती सुंदर, अंगी विभूती सुंदर. तीन कडवे झाले, तर चौथं कडवं. शंखचक्र गदा हाती, शंखचक्र गदा हाती, पायी खडावा गर्जती, पायी खडावा गर्जती, पायी खडावा गर्जती. तुका म्हणे दिगंबर, तुका म्हणे दिगंबर, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला, पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला, मुखाने दत्त दत्त बोला, मुखाने दत्त दत्त बोला, पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरुनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, हे छोटंसं भजन आहे, अगदी चार ते पाच कडव्याचं, पण ठेका इतका सुंदर आहे आणि <clears throat> सगळ्यांनी मिळून जोशमध्ये म्हणलं की खूप भजन सुंदर वाटतं. आणि आमच्याकडे कंपल्सरी आहे की पंचपदी तर पूर्ण तोंड पाठच पाहिजे, प्रत्येकीला तोंडपाठ आहे पंचपदी. त्यामुळे ती पंचपदी तासभरात इतकी दणदण दणदण होते की सगळं आजूबाजूचं वातावरण भक्तिमय होऊन जातं. त्यामुळे पंचपदीचं जर भजन असेल तर बायका अगदी आवर्जून ऐकायला येतात, कारण एक तासाभराचं भजन असतं, जास्त वेळ थांबावंही लागत नाही आणि दत्तात्रयाचा गजरही खूप सुंदर होतो. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे आवडलं असेल भजन तर तुम्ही ते लिहून घ्या. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिरिक्स टाकलेले आहेत आणि <clears throat> तुम्ही एकदा दोनदा म्हणून बघा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला आवडलं तर लाईक करा आणि खरंच मनातून आवडलं तर माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. धन्यवाद.